नमस्कार मंडळी, तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज विषय असा आहे की पाऊस गेले चार दिवस जरा जास्त पडतो, आजचा पाचवा दिवस आहे. तर काय आहे ना, माझ्या घराची सी-, ह्या कोपऱ्यातली सिलिंग आहे ना, ही थोडीशी ओली होती, पण आता बघा, बघा इथे बघा, तिथून पण पाणी टपटप पडायला लागले, एवढा जोराचा पाऊस येतोय. आणि मेन म्हणजे मी बिल्डिंगमध्ये राहते तरी पण बघा. आणि हे बघा इथून पण पूर्ण काल इथपर्यंत अर्धच भि-, भरलं होतं, इथपर्यंत भिजलं होतं. आणि आज बघा पूर्ण ही लाईन भरली पाण्याने, म्हणजे पूर्ण भिंत झिरली आहे बघा. तर तुम्ही बघताय बघा पूर्ण खाली पाणी आहे, इथून इथून असं पाणी साचलंय. आणि हे बघा इथे पण पाणी साचलंय. आता मी बेड घेतलाय साईडला करून, शिव आणि मी दोघींनी हा एवढा मोठा बेड आम्ही सरकवलाय, का तर गा नवीनच बेड घेतलाय, ते गादीवरती पाणी पडतंय. आणि हे बघा ही ट्यूबलाईट आहे ना, इथून पण लिकेज झाली भिंत आणि इथून पण पाणी पडते.
तिथून पण पाणी पडलं.
हे बघा अशी सरळ लाईन आहे.
बघा,
आता हे बेडवरती पडलं असतं म्हणून पहिला बेड सरकून घेतला.
इथं बहुतेक टिप टिप पडलेत.
हा तेच ना, आता काढून घेऊया.
आता काय करायचं? बेड आता कुठे ठेवायचा?
बेड ठेवायचे तर आता ट्यूबलाईट काढायची चिव. आता थोड्या वेळाने ट्यूबलाईट काढते ना मी, कारण की पाणी जास्त पडायला लागले बघा ना. मगाशी थोडंसंच होतं आणि आता ते नाही ग, मगाशी थोडंसंच होतं झिपले, म्हणजे मला माहिती पण नव्हतं, मी हे बघायला आलेली ना तेव्हा इथे कळलं, पण आता इथून पाणी जास्तच पडतंय.
इथपर्यंत होतं, इथपर्यंत होतं.
त्यासाठी आता मला पहिली ट्यूबलाईट काढावी लागेल, नाहीतर ती पण खराब होऊन जाईल. तिथे बल्ब लावीन. आणि बेड सरकवलाय बघा, पूर्ण बेड सरकवलाय. ही शिलाई शिलाई मशीन माझी ह्या साईडला होती, इथे पाणी गळून गळून मला सगळं सामान हलवावं लागतं. एक तर कपडे सुकत नाहीत काही नाही, आणि त्यात हा लिकेजचा प्रॉब्लेम झालाय. तर चला आता तुम्ही बघताच आहे की कुठेही राहा तुम्ही, बिल्डिंगमध्ये राहावा, चाळीत राहावा, बंगल्यात राहावा, कुठे राहावा, हा प्रॉब्लेम होणारच आहे लिकेजचा.
चालेल.
कारण की आमची कॉर्नरची रूम आहे ना, त्याच्यामुळे आमचं होणारच आहे इथे असं, म्हणजे होणारच आहे.
हे बघ बघ, तिथं बघ, टिप टिप.
गेल्या वर्षी काय आहे ना एवढं नव्हतं झालेलं, पण ह्या वर्षी खूपच पाऊस आहे, खूप प्रमाणात पाऊस आहे ना, त्याच्यामुळे एवढा त्रास सहन करावा लागतो. तर गेल्या वर्षी काय ना फक्त थोडंसं इथं झिरपलं होतं आणि थोडं बघा ह्या साईडला पण आहे कोपऱ्यात, तिथे झिरपलं होतं, तिथे थोडंसं कमी आहे, पण ह्यावेळी इथे भरपूरच आहे आणि तिथे होऊन जाईल थोड्या वेळाने, तिथे पण ते पण ओलं होणार आहे भिंत. तर आता तुम्ही बघितलंय की सगळीकडे पाणी पाणी होत आलं. आता इथून पण पूर्ण लाईन खाली येईल, त्याच्या अगोदरच कामं करून घेते. आणि काय आहे ना, पा-, पाऊस एवढा आहे तर मी पण अमितला असं सांगते की कुणीच घराच्या बाहेर पडू नका, कारण की भरपूर पाऊस आहे. जिथे असाल तिथे तुम्ही घरात सेफ राहावा, काही बाहेर पडायची गरज नाही, कारण की आपण कुठे अडकू काय, ट्रेन लेट आहे, सगळ्या गाड्या लेट आहेत, त्यामुळे बाहेर पडूच नका. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय आणि सेफ राहा.